प्रचलितनुसार टप्पावाढ पाठपुरावा या संदर्भात उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक शिक्षकेतर संघटना महाराष्ट्र राज्य यांच्याकडून एक प्राथमिक माहिती समोर आलेली आहे. शिक्षकांच्या विश्वासाला तडा जाऊ दिला जाणार नाही, वाढीव टप्पा देण्याबाबत शासन लवकरच निर्णय घेणार, आमदार किशोर भाऊ दराडे यांचे संघटनेला आश्वासन. अशी प्राथमिक माहिती उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक शिक्षकेतर संघटना महाराष्ट्र राज्य यांच्याकडून देण्यात आलेली आहे. नुकतीच संघटनेच्या काही पदाधिकाऱ्यांकडून दुसऱ्यांदा निवडून आलेले शिक्षक आमदार, नाशिक विभागाचे शिक्षक आमदार किशोर दराडे यांची भेट घेण्यात आलेली आहे आणि या भेटीदरम्यान नेमकी काय झालं याची मागोवा, याची प्राथमिक माहिती ही देण्यात आलेली. राज्यातील विना अनुदानित व अंशतः अनुदानित शाळांना प्रचलित धोरणानुसार वाढीव टप्पा देण्याबाबत शासन लवकरच निर्णय घेणार असल्याचे आश्वासन आज नाशिक विभागाचे नवनिर्वाचित शिक्षक आमदार माननीय किशोर भाऊ दराडे यांनी शिक्षक संघटनेच्या पदाधिकारी शिक्षकांना सत्काराला उत्तर देताना दिले. <clears throat> संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे आकर्षण ठरलेले नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक ही खूप प्रतिष्ठेची होती आणि चुरशीची लढत झाली. या लढतीत अंशतः अनुदानित शिक्षकांची मते ही निर्णायक ठरलेली असून किशोर दराडे यांना विजयश्री खेचून आणण्यात लाख मोलाची भूमिका या अंशतः अनुदानित शिक्षकांनी बजावली आहे. राज्याचे मुख्यमंत्री नामदार श्री एकनाथजी शिंदे यांनी 3 जून 2024 रोजी मुख्यमंत्री यांच्या निवासस्थानी वर्षा बंगल्यावर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली होती व त्यावेळी शिक्षकांना विश्वास दिला होता की टप्पा अनुदान व जुन्या अनुदान सूत्रानुसार तुम्हाला शासन निर्णय देऊन शिक्षकांच्या प्रश्न सोडवण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. निवडणुकीची आचारसंहिता संपल्यावर टप्पावाढीचा निर्णय घेतला जाईल, त्यामुळे काळजी करू नका. शिक्षकांसाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही. यानंतर नाशिक विभागामध्ये शिक्षक मेळाव्याचे आयोजन शिक्षक आमदार किशोर दराडे यांच्याकडून करण्यात आले होते. त्यावेळी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी उपस्थित शिक्षकांना, संस्था चालकांना व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना विश्वास दिला होता की टप्पा अनुदान, जुने नैसर्गिक अनुदान सूत्र, जुनी पेन्शन यासह शिक्षकांचे शक्य तेवढे प्रश्न लवकरात लवकर आपलं सरकार सोडवणार आहे.
आणि हे प्रश्न सोडवायचे असेल तर किशोर दराडे यांना पुन्हा सभागृहात पाठवा. माननीय मुख्यमंत्र्यांच्या विश्वासाला तडा न जाऊ देता शिक्षकांनी आमदार किशोर दराडे यांना पुन्हा सभागृहामध्ये पाठवण्याचे आपले काम चोखपणे पार पाडले आहे. आता शिक्षकांचे लक्ष माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या शब्दानुसार लवकरच शिक्षकांचा टप्पा, अनुदानाचा प्रश्न, जुन्या नैसर्गिक अनुदान सूत्रानुसार वेतनाची मागणी या संदर्भाचा शासन निर्णय तात्काळ निर्गमित करावा याकडे लागले आहे. किशोर दराडे दुसऱ्यांदा शिक्षक आमदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांची भेट घेण्यासाठी उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक शिक्षकेतर संघटनेचे पदाधिकारी, राज्य सचिव Shri Anil Pardeshi sir, Shri Kartarsingh Thakur sir, Gulab Salunke sir, Prithviraj Chavan sir, Prakash Tayde sir, Asif Shaikh sir, Suresh Kapure sir, Sandeep Rajput sir, Mukund Adhav sir, Amrut Patil sir, Chandu Rajput sir, Eknath Wakchaure sir, Baburao Thakare sir, Kishor Hire sir, Mangesh Patil sir, Keda More sir यासह असंख्य पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. बैठकीत प्रसंगी शिक्षकांच्या राज्यभरातील ज्या भावना आहेत त्या प्राध्यापक अनिल परदेशी सर, प्राध्यापक करतारसिंग ठाकूर सर यांनी आपल्या तीव्र भावना मांडल्या आणि किशोर दराडे यांना आठवण करून दिली की आपण निवडणुकीच्या काळात या सगळ्या शिक्षकांना माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यासमोर विश्वास दिला होता की शिक्षक आमदार किशोर दराडे निवडून आल्यानंतर आपण शिक्षकांचे सगळेच प्रश्न सोडवू. यास्तव विभागातील असंख्य शिक्षकांचे फोन येत आहे. प्रचंड आशा आणि विश्वास शिक्षकांना आपल्याकडून आहे. त्यामुळे या विषयात मंत्रिमंडळातल्या काही मंत्र्यांकडून राजकारण होत असल्यामुळे मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून शिक्षकांचा प्रश्न सोडवावा आणि राज्यातील आगामी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये जर शिक्षकांचा प्रश्न निवडणुकीपूर्वी सोडवल्यास हा शिक्षक पुन्हा ताकदीनिशी शासनाच्या पाठीमागे उभे राहील व पुन्हा आपलं सरकार येण्यासाठी सहकार्य करेल. त्यासाठी शिक्षकांचा प्रश्न विधानसभेच्या पूर्वी सोडवून शिक्षकांच्या खात्यात वाढीव टप्प्याचा पगार जमा करावा अशी विनंती करण्यात आली. यावेळी शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी सांगितले की यामध्ये कोणी राजकारण करत असेल तर शिक्षकांच्या प्रश्नात मी अजिबात राजकारण होऊ देणार नाही. तसेच माननीय मुख्यमंत्री, माननीय शालेय शिक्षण मंत्री यांची दिनांक 8 जून रोजी भेट घेऊन या विषयाबाबत चर्चा करून तत्काळ न्याय कसा मिळवता येईल त्याबाबत संदर्भात माझी भूमिका मांडेल. तसेच प्रचलितनुसार टप्पा वाढ हा प्रश्न सोडवण्यासाठी जीवाचं रान करून मी याच आठवड्यामध्ये हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेल. हा विश्वास किशोर दराडे यांनी उपस्थित शिक्षकांना दिलेला आहे.
आता यामध्ये प्रश्न असे उपस्थित होतात की शिक्षक आमदार किशोर दराडे हे आता दुसऱ्यांदा निवडून आलेले आहे आणि जवळपास किती वर्षापासून हा त्यांचा प्रयत्न सुरू आहे, मात्र आता त्यांच्या या प्रयत्नाला कधी यश येतं हे त्यांच्या प्रयत्नातूनच येत्या काळामध्ये पाहायला मिळू शकतं. ते कशा पद्धतीने आत्तापर्यंत त्यांच्याकडून प्रयत्न झालेला आहे की त्यामुळे त्यांच्या प्रयत्नाला अजून देखील यश हे आलेलं त्या ठिकाणी टप्पावाढीचा निर्णय त्यांच्याच कार्यकाळामध्ये घेण्यात आलेला होता. काही प्रमाणामध्ये त्यांच्या कडून टप्पे देखील देण्यात आलेले आहे. मात्र निश्चितच आता ही पुढची जी त्यांची टर्म असणार आहे, कारण या आधीच्या टर्ममध्ये त्यांच्याकडून काही जे टप्पे आहे शिक्षकांना ते देण्याचे निर्णय झालेले होते. मात्र आता दुसऱ्या टर्ममध्ये हा निश्चित न भूतो न भविष्यती असा निर्णय, कारण त्यांना शिक्षकांनी जी पुन्हा निवडून दिलेला आहे आणि पुन्हा त्यांच्यावरती जी जबाबदारी टाकलेली आहे ही जबाबदारी खूप मोठी आहे आणि निश्चितच शिक्षकांनी त्यांच्यावरती जो विश्वास टाकलेला आहे, नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून ते पुन्हा एकदा निवडून आलेले आहे आणि पुन्हा एकदा ही जी मोठी जबाबदारी, हा विश्वास शिक्षकांनी त्यांच्यावरती टाकलेला आहे, त्या विश्वासाला कशा पद्धतीने ते कामातून उत्तर देत आहे, प्रचलितनुसार शिक्षकांना अनुदान देण्याचा निर्णय कशा पद्धतीने हा निर्णय करून घेत आहे, याकडे महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचं लक्ष लागलेलं आहे.